हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. जिथे श्रद्धा असते ना, जिथे आपला विश्वास असतो ना देवावर, तिथं खूप सगळे चमत्कार घडतात. खूप छान असे भैरवचंडीची पूजा यज्ञ केल्याच्या नंतर कुठल्याही अडचणी, कुठलेही संकटे, कुठलेही आपल्यावर अडथळे असे होत नाहीत आणि सगळे कामं निर्विघ्नपणे पार पडतात. अशी ही भैरवचंडीची सेवा आहे. भैरवचंडी मातेची पूजा करणे खूप खूप भाग्यवान लोकांनाच होते आणि ते पूजा केल्याच्या नंतर आपल्या मागाचे सगळे संकटे, अडथळे काय काय असतील ते सगळे आपोआप दूर होतात. कधी कधी आयुष्य ही आपली खूप परीक्षा घेतात, पण ही भैरवचंडी सेवा यज्ञ केलेले त्याचं पुण्य आपल्याला नक्कीच भेटतं आणि त्याचे खूप चमत्कार आहेत बघा. भैरवचंडीची सेवा केल्याच्या नंतर खूप काही अनुभव आलेले आहेत लोकांना. आता पहिल्यांदाच आम्ही ही भैरवचंडीची सेवा केली, इथून पुढे आम्हाला समजेल की नाही का किती आपल्या मागातली संकटे, किती अडथळे काय काय होते आपल्या पाठीमागे, हळूहळू ते नष्ट होतात, ते आपल्याला कळत पण नाही, समजून पण येत नाही. हे आपल्या मागचे अडचणी दूर झाल्या आणि आपण न डगमगता, न हे करता आपण असे सहजपणे कसे पुढे निघून जातो हे आपल्याला समजत पण नाही. इतकी छान आहे ना भैरवचंडी सेवा. खरंच ज्याला जमेल त्याने नक्की करायला पाहिजे भैरवचंडी सेवा.
राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय.
भैरवचंडीची सेवा 2-3 तास पूर्ण, 3 तास आम्ही बसलो होतो पूजाला, पूर्ण झाली. आता आरती वगैरे घेतल्याच्या नंतर परत महाप्रसाद वगैरे आहे. नंतर दादा पण येणार होते, अविनाश दादा पण येणार आहे सर्वांना आशीर्वाद द्यायला, मार्गदर्शन करायला. खूप छान अशा अविनाश दादांनी मार्गदर्शन केलं सगळ्यांनी. एक भैरवचंडीच्या सेवेचं खूप महत्त्व सांगत होते. भैरवचंडी ही सेवा प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावागावात ही सेवा झालीच पाहिजे. ह्याच्यापासून किती आपल्याला संरक्षण भेटते, आपले किती काय अडचणी दूर होतात, अजून आपल्यावर काय काय संकट येणार आहेत, काय काय नाही, हे अविनाश दादाला सगळं माहीत होतं. ते म्हणत होते ही प्रत्येक जागी, प्रत्येक गावगाव हे भैरवचंडी सेवा झालीच पाहिजे. खूप भैरवचंडी सेवा करणे हे धूर जे आहे का, धूर जे निघत आहे ना भैरवचंडी सेवेचा मंत्राचा, त्याच्यात जेवढे लोक आहेत ना सगळ्यांना इतके म्हणजे ते धूर सगळ्यांकडे गेला पाहिजे, सगळ्यांना ते धुरांचे नाही का त्याच्यापासून पण खूप सगळ्या अडचणी दूर होतात. असे अविनाश दादा आले, आता त्यांचं आगमन झालं. अविनाश दादा, मोरे दादा हे देवगावमधले संत तुकाराम महाराजांचे वंश आहेत. मोरे दादा ते पण, मोरे दादा पण वेळात वेळ काढून त्यांचे 2-3 कीर्तनं होते, ते ठेवून इकडं आले आपल्याला आशीर्वाद वगैरे द्यायला. दादासोबत अविनाश दादासोबत ते पण आलेले आहे. त्यांचं पण आगमन झाले. त्यांचं मस्त फुलगुच्छ देऊन स्वागत केले दादांचं, अविनाश दादांचं आणि मोरे दादांचं. मस्तपैकी छान पूजा वगैरे झाली.
Very good. दिवा दुसरा ठेवला तरी चालेल. शस्त्र पण जवळ ठेवा. तिथे काय ते शस्त्र त्या साईडला ठेवा, ठेवा तिकडे. त्याच्या फक्त पूजा करा. तुम्ही आता पाठ फिरवा बरं, पाहू नका. साईडला ताटाच्या खाली ठेवा. ठेवा. करा. शस्त्राची पूजा करा. हळदी कुंकू लावा, फुलवा.
आमच्या हाताने ही पूजा पार पडत आहे. अविनाश दादा सांगतात तसं नाही का करायचं असतं. कवळं पण अर्पण करायचं असतं ह्याच्यामध्ये, यज्ञामध्ये नाही का. प्रत्येक यज्ञात गावाकडे पण आमच्या जोगेश्वरी जी देवी आहे का तिथं पण यज्ञ झाल्याच्या नंतर कवळं टाकतात. म्हणजे त्याच्या मागचं काहीतरी उद्देश असेल ते आम्हाला नाही माहिती. पण हे कवळ्याची वगैरे पूजा केली मस्त त्यांच्या हाताने नाही का. यजमान जोडपं आहे का त्यांच्या हाताने प्रत्येक सेवा होत असते. मस्त सगळे सांगत होते आणि ती पूजा ही अशी आमची पूजा पार पडली. आता खूप छान निर्विघ्नपणे अशी भैरवचंडीची सेवा पूर्ण झाली आहे. खूप छान वाटतंय, खूप समाधान वाटलं मला. ही अचानक आम्हाला घडून आले, आमच्याकडून झाली ही भैरवचंडीची सेवा. यज्ञ पूर्ण 3 तासात, 3-3.5 तास जास्त झाले असतील. मग नंतर आरतीचा टाईम झाला. पुरणामध्ये दिवे लावले होते. पुरण असतं का आपलं पुरणपोळीचं पुरण, त्याच्यामध्ये असे तुपाचे दिवे लावले होते छानपैकी. ते पण जे यजमान जोडपं आहे का आमच्याच हाताने ते दिवे लावायचे, आपल्याच हाताने आरती करायची. हे असे खूप छान वाटत होतं. हे शेजारचे दादा बसते त्यांना पण हात लावून नको म्हणल्या ताई नाही का, जे यजमान जोडपं आहे का त्यांच्याच हाताने सगळी सेवा झाली पाहिजे. अशा 11 जोड्या होत्या आमच्या साईडनं सगळ्या बसलेल्या.
महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी उभं राहायचे जागेवरच आरती होईल.
मस्त सगळी पूजा वगैरे झाली. आता आरती झाल्याच्या नंतर मग महाप्रसाद वगैरे आहे. नंतर फोटोवाले पण लावले होते, फोटो वगैरे काढले मस्त छानपैकी. हे प्रज्वलने असे शूट करून घेतले हेडे वगैरे. ओंकार पण पूजाला बसला होता. बघा किती लोक आले. तर अचानक कार्यक्रम दुसऱ्या दिवशी झाल्यामुळे पण एवढे थोडेसे कमी आले, नाही तर जे गुरुवारी ठरवलं होतं का त्या दिवशी जागा नसती राहिली एवढी बसायला, पूर्ण फुल झाला असता आमचं कार्यालय. मस्त आरती दादाच्या हाताने आरती होती, मोरे दादांच्या हाताने होती. इकडं आमच्या यज्ञाची आमच्या हाताने होते. पुरणाचे दिवे वगैरे लावून मस्त फोटोवाले आले, ते फोटो वगैरे काढले. बघा धुपणाने पूर्ण हे गच भरलेलं आहे.
कार्यालय पूर्ण धुपणाने नाही का, यज्ञाच्या धुपणाने पूर्ण एवढे डोळ्यातून पाणी येत होतं ना, अश्रू येत होते डोळ्यामधून ते, पण ते आलेले चांगले असतात. म्हणजे जेवढं आपल्या ते धुपण लागेल का ते यज्ञाचं ती आहुती आपण देतो का, तुपाची असते, तांदूळ असतात, सातू असतात, काय काय असतात सगळे, ती सगळे एकत्र होऊन ती नाही का त्याचं सगळं धुपण झालेलं चांगलं असतं म्हणजे सगळ्यांना मुलांना वगैरे. त्याच्यामुळे प्रज्वलला पण त्या दिवशी सुट्टी घेतली, ओंकारला पण कॉलेजला सुट्टी घेतली, दोघांना पण म्हणलं एक दिवस जाऊ द्या, एक दिवस नाही गेलं तर चालतंय, पण ही परत परत ही सेवा आपल्याच्याने होणार नाही, नाही का. आले घडून तर थांबा म्हटलं. दुकान त्या दिवशी दुकानात बंद, म्हणजे दोन काका होते त्याच्यामुळं दुकानात काय टेन्शन नव्हतं. मग आम्ही बसलोत मोबाईल वगैरे स्विच ऑफ करून असे पूजाला निवांतपैकी. मग दादा मार्गदर्शन करतात, खूप छान भैरवचंडीची माहिती सांगत होते. इथून पुढे काय घडणार आहेत आपल्या आयुष्यात, काय काय संकट येणार आहेत, कधी उन्हाळ्यात पाऊस पडतो, थंडी नाही, थंडीमध्ये पाऊस पडतो, पावसाळ्यात ऊन पडतं, असं ऋतू कसे बदलत चाललेत, पहिल्यासारखं राहिलं नाही. कारण की उन्हाळ्यात ऊन, पावसाळ्यात पाऊस, हिवाळ्यात थंडी, असं राहिलंच नाही. आजकाल खूप चेंजिंग झालेत. त्याच्यामुळे दादा म्हणतात जास्तीत जास्त भैरवचंडीची सेवा करा, जास्तीत जास्त स्वामी सेवेमध्ये या, जास्तीत जेवढे लोक येतील का तेवढे आपले संकट कमी होत राहतील. भैरवचंडीचे हे करोनासारखे आजार अजून काय काय येणार आहेत आपल्या आयुष्यामध्ये ते आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळं जागोजाग भैरवचंडीची सेवा झालीच पाहिजे, यज्ञ झालाच पाहिजे. सगळ्यांनी स्वामी सेवेत या, सगळ्यांनी सेवा करा, सेवेकरी व्हा, सेवेकरी घडवा. नाही का तारक मंत्र भरपूर ताकद आहे. ज्याला तारक मंत्र येतं ना त्यांनी स्वयंपाक करताना, येताना जाताना, प्रवासामध्ये तारक मंत्र म्हणत राहायला पाहिजे. भैरवचंडीची इतकी छान माहिती सांगितली ना दादांनी, खूप छान. आम्हाला तर भरपूर अनुभव आलेले आहेत. गुरुचरित्र पारायण, नवनाथ ग्रंथ पारायण आणि अजून जेवढं होईल तेवढं मी माझ्याच्याने होईल का तेवढं मी करत असते. तर घरातले कामं हे ते करत करत जेवढ्या आपल्याच्याने सेवा होतील तेवढ्या करायच्या. तारक मंत्र तर कंटिन्यू असतो. जेव्हा आपल्याला नाही का स्वयंपाक वगैरे करताना तारक मंत्र, तारक मंत्र हा तारणार आहे. आपल्या आयुष्यात जे संकटे येतात, काय काय होतं त्याच्यापासून आपल्याला बाहेर काढण्यासाठी तारक मंत्र आहे. भैरवचंडीची सेवा मस्तपैकी झाली. दादाचं दर्शन वगैरे करायला खूप गर्दी झाली होती. नंतर म्हणलं निवांत करता येईल. नंतर रूममध्ये त्यांना जेवायला वगैरे होतं, पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे ताईंनी घरूनच आणला होता. तसं तर आमच्याकडेच देणार होते करायला, पण मला एवढं झालं नसतं. त्याच्यामुळे ताई म्हणले तुम्ही नका करू, आम्ही कुणाला तरी नाही का बनवायला देतो. तसं गाववाल्याकडे कुणाकडे तरी दिला होता पुरणपोळीचा स्वयंपाक. ते यज्ञाला पण लागतोय पूजेसाठी, त्या यज्ञामध्ये टाकायला पुरणपोळी सगळं व्यवस्थित छानपैकी असं ताट बनवून आणलं होतं दादांना, मोरे दादांना जेवायला मस्तपैकी. आता दादाचं प्रवचन संपल्याच्या नंतर दर्शन वगैरे झाल्यावर सगळ्याला महाप्रसाद होता, जेवायला होतं मस्तपैकी. सकाळपासून नाश्ता, चहा सगळ्या सोयी होते अशी.
पूजेसाठीच नाही का सगळं ठरवलेलं होतं. सगळं आधीच एक महिना आधीच ताईंची धावपळ होती आमच्या रोडे ताईंची खूप खूप. मग त्यांच्या मागं एवढे कामं असतात ना, त्याच्यातून त्यांच्या हाताने हे कार्य पार पडलं. त्यांचे पण मनापासून म्हणजे आभार नाही का. एवढं एवढं करायचं एकट्या माणसाला पुढं होऊन हे शक्य नसतं माहिती आहे का. त्या दिवशी ज्या दिवशी टायमिंग होता ना त्या दिवशी 8 वाजता कुणीच नव्हतं इथं ह्याच्यामध्ये कार्यालयामध्ये. जेव्हा ती सेवा करून आल्या मंदिरात जाऊन ते सेवा करून आल्याच्या नंतर तिथपर्यंत येऊस तर एवढं गज भरलं होतं ना मंदिर. खरंच त्यांचे खरं ते सेवेमध्ये खूप ताकद आहे खरंच. ज्याला स्वामी सेवेत यायचं ना त्यांनी नक्की या आणि स्वामीचा आशीर्वाद घ्या. त्यांच्यापासून आपल्या खूप प्रगती होते, खूप छान होते. कसले दुखणे अडथळे अजिबात येत नाहीत. आणि आता झालं आहे पूजा वगैरे झाली, दादांचा सत्कार वगैरे आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा. भैरवचंडीची सेवा आमची यज्ञ वगैरे कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चला.